एक राजकारणाच्या व्यतिरिक्त जरी news असली तरी आजच्या मितीला नाशिक जिल्ह्यातील सर्वात मोठी घटना याला म्हणता येईल. नाशिकच्या निफाड तालुक्यात लढाऊ विमान कोसळलेलं आहे. सुखोई 30 हे विमान असलेलं हे नाव आहे. सुखोई 30 हे नाव या विमानाचं होतं आणि हे विमान या ठिकाणी कोसळलेलं आहे. नाशिकच्या निफाड शिरसगाव परिसरात हे शेतात या ठिकाणी विमान कोसळलेलं आहे. विमानातील सैनिक हे गंभीररित्या जखमी असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. या ठिकाणी बघू शकतात आपल्या ज्या स्क्रीनवरती जो फोटो दिसत आहे तो लढाऊ विमान हे नाशिकच्या निफाड तालुक्यातील शिरसगाव या ठिकाणी कोसळलेला आहे. ही राजकारणा व्यतिरिक्त जरी गोष्ट असली किंवा बातमी असली तरी ही नाशिक जिल्ह्याच्या साठी महत्त्वाची बातमी आहे. त्यामध्ये सैनिक हे जखमी झालेले आहेत, म्हणून एक दुर्दैवी अशी घटना आपल्या देशासाठी, दुर्दैवी अशी घटना या आपल्या सैनिकांसाठी, आपल्या देशासाठी, आपल्यासाठी ही दुर्दैवी घटना ही या ठिकाणी घडलेली आहे असं आपण या ठिकाणी म्हणणार आहोत. यानंतर आपल्याकडे दिंडोरी मतदारसंघातून काही अपडेट्स या ठिकाणी आपल्या समोर येत आहेत, ते अपडेट्स आपण या ठिकाणी बघणार आहोत. दिंडोरी मतदारसंघातील 15वी फेरी या ठिकाणी पूर्ण झालेली आहे आणि या 15व्या फेरीमध्ये धक्कादायक निकाल हाती येत आहे. यामध्ये भारतीताई पवार हे भाजपाचे उमेदवार होते, यांना या ठिकाणी 3,09,799 मते या ठिकाणी मिळत आहेत. तर राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाकडून भास्कर भगरे हे उमेदवारी करत होते, ते 3,67,264 मतं या ठिकाणी भास्कर भगरे यांना पडलेले आहेत. म्हणजेच 57,465 मतांची आघाडी या ठिकाणी भास्कर भगरे यांनी या